मांडवे तालुका खटाव येथील ताराबाई भोंडवे या वृद्ध महिलेची जवळपास पंधरा एकर जमीन वडूजमधील डॉक्टर शरद कुंभार यांनी दस्त करून घेतली व त्याचा मोबदला दिला होता. मात्र कालांतराने उरलेली पाच एकर जमीनही डॉक्टर कुंभार यांनी फसवून व जबरदस्तीने वृद्ध महिलेच्या अंगठ्याचे ठसे घेऊन दस्त करून घेतल्याचा आरोप मृत महिलेच्या पतीने केला आहे. या जमिनीचा जवळपास तेहतीस लाख रुपयांचा मोबदला डॉक्टर कुंभार यांनी दिला नसल्याचा खळबळजनक आरोप देखील पतीने केला आहे. शिवाय काही दिवसापूर्वी या महिलेची सुमारे पाच लाखांची सोन्याची बोरमाळ डॉक्टर कुंभार यांनी घेतली होती, परंतु परत करताना बेंटेक्सचा दागिना देऊन फसवणूक केल्याचाही आरोप त्यांच्या पतीने केला आहे. संबंधित महिलेचा मृत्यू नैसर्गिक की घातपात याचा छडा लावण्यात पोलीस यशस्वी होणार का? मृत महिलेच्या पतीस न्याय मिळणार का? तसेच वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे डॉक्टर कुंभारवर कारवाई काय करणार याबाबत खटाव तालुक्यासह परिसरात चर्चा सुरू आहे.
सारखी झोपण्यामुळं चट्टे पडायला लागले अंगाला, जखमा व्हायला लागल्या. तर ते एक दिवस आले मनानं डॉक्टर, बघितले.
कुठले डॉक्टर आले?
कुंभार डॉक्टर
बर.
आणि बघितले, म्हणलं काय करू, त्याला अशी सरळ झोपवली तर लगेच परत त्याच जाग्यावर येते. रात्रंदिवस म्हणलं मी तिच्याबरोबर तड तडफडतो ही. मी सरळ त्याला झोपून ती लगेच त्याच बाजूवर जखम आहे त्याच अंगावर झोपणार. ती जास्तच जखम चिरत गेली. मी ह्याच्याकरता म्हणला दवाखान्यात न्यायचं. मी विचारायचो त्याला कुठल्या दवाखान्यात न्यायचं, दवाखान्याचं नावच ना मला सांगायचं नाही. असं करून करून त्यानं दुसऱ्या दिवशी एक दिवशी म्हटला आज जाऊ आता. नाही म्हणलं माझी बहीण आणि भाऊ येणार आहे, भाचा पण येणार आहे, याला आंघोळ पाणी घालून नंतर नेऊया म्हणले, उद्याच्याला जाऊ. बरं म्हणला. संध्याकाळी त्यानं मला फोन केला, आले का तुमचं बा बहीण आणि भाचा भाऊ? म्हणलं नाही आले. ते मला बोलले की आम्ही निघालूया, पण अजून तर माझ्याजवळ पोचले नाहीत असं बोलले. सकाळी आला तो नऊ साडेनऊच्या दरम्यान आला. आला नाही म्हणला म्हातारीला आंघोळ घातली नाही आला भाऊ बहीण भाचीन ही नाही ते आली. म्हणले काय तुम्ही मला सांगितलं मग आता वैतागला माझ्यावर. आता म्हणलं ते आम्ही निघालोय म्हणली, आता मी काय काय गाडीला बसवाय गेलोय का?
असं झाल्यावर अं, चला म्हणला निघाला जातो म्हणला, गाडी घेऊन येतो म्हातारीला आता दवाखान्यात. अहो डॉक्टर कुठल्या दवाखान्यात न्यायची सांगा की मला, दवाखाना सांगा की. तो दवाखान्याचं नाव सांगेना मला, नाही शेवटपर्यंत नाहीच सांगितलं. गाडी टाकली त्यानं सरळ आंबेरी मार्गानं गाडी नेली सातारा.
तुम्ही होता का गाडीत त्यावेळी?
गाडीत होतो.
अं, कुठल्या दवाखान्यात गेला होता साताऱ्यात तिथं?
साताऱ्यात अं, गणेश मूर्ती.
गणेश मूर्ती. कुठं आहे ती दवाखाना?
हम्म. अं, मराठा कॉ कॉलेज आहे का
हम्म.
तिथं आहे.
तिथं नेलं.
हम्म.
तुमच्या जमिनीच्या विषयात काय आहे?
जमिनीचं त्याला अगोदर मी पंधरा एकर विकली होती. त्याचा कागद बिगद त्याला सर्व ते नीटनेटकं होतं. राहिली होती पाच एकर, मी स्वतः करता ठेवली. म्हणलं बाबा आम्ही जो जिवंत आहे तोपर्यंत काय खाणार आम्ही? तर अं, कशाला ठेवताय तुम्हीच ही सगळी वहिवाटान खा की, मी कशाला इथं इथं करायला आणि काय, तुम्हीच करायचं आणि तुम्हीच खाय. नाही म्हणलं पाच एकर मी राखणारच, माझी मालकी हक्काची म्हणून मला पाहिजेच. त्याचं नाही म्हणला माझ्या भावाला घ्यायची आहे पाच एकर द्या. नाही म्हणलं पाच एकर द्यायची नाही, म्हणलं अडीच एकर ठेव आणि तीन एकर घे म्हणलं. त्यानं जबरदस्तीने परस्पराच कागद तिकडे केलाय. म्हातारीला उचलून नेलं तिथं साठेखत करायला म्हणून ऑफिसवर आहे ना, पायऱ्या चढून जायला लागतं, तर तिला चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं. त्यानं स्वतः उचलून नेली आणि स्वतःच्या हातानं अंगठी उठवली.
त्याचे पैसे वगैरे काय पाच एकरात दिलेत का तुम्हाला?
पाच एकराचे पैसे नाहीत दिले,
अं, प- आधीच्या पंधरा एकराचे दिले.
पंधरा एकराचे दिले.
पंधराशे सगळे दिले का? ते किती ठरलं होतं?
हं?
ते ठरलेलं.
ठरलेले किती आणि रक्कम किती पोच झाली तुम्हाला आजपर्यंत?
नाही, ते हा, ते सगळे क्लिअर झाले.
पंधरा एकराचे क्लिअर केले त्याने.
राहिलेले पाच एकराची किती अमाऊंट राहिली काय?
अं, सहा सहा लाखानं ठरली आहे. तर पाच साडेपाच एकराचे किती पैसे होतात? साडे तेहतीस लाख.
तेहतीस लाख झाले.
साडे तेहतीस लाख.
तेहतीस लाख.
तर त्यातून मी या दवाखान्यात आपलं गलंडीच्या त्या मला आला आणि म्हणला तुमच्या अकाउंटावर दहा लाख टाकलेत.
जाऊन बँकेत बघितलं तर एक पैसा बी नाही. त्या बँकवाल्यांना विचारलं, त्यांचा आणि माझा चांगला परिचय झाला. म्हणलं साहेब, अं, डॉक्टरनं पैसे अकाउंटवर माझे किती टाकले? तर नाही म्हणजे एक बी पैसा नाही त्या अकाउंटवर तुमचा. मला सांगितलं की दहा लाख टाकले म्हणून. नाही, त्यानं ते स्वतःच्याच नावावर टाकले. आणि दवाखान्यात जसे लागतील मला पैसे असे दोन वेळा पन्नास पन्नास हजारां दिले, दोन वेळा.
दागिन्याचं पण सांगा. दागिन्याचं पण सांगा.
दागिन्याबद्दल काय अं, तुम्ही सांगू शकता?
दागिन्याबद्दल गलांडीच्या दवाखान्यात गेलो आणि अगोदर मला मोरेच्या दवाखान्यात टचकी घडली म्हणून मी डॉक्टरच्या स्वाधीन म्हणलं घरी नेऊन ठेवलं. तो तुझ्यापाशी ठेव, तो तिथेच बँक आहे, त्या बँकेत ठेव. त्या हा डाग दिला मी, तर त्यानं मला देता वेळेस नकली, आणि त्यानंच या सोनाराच्या दुकानात त्यानंच नेलं. माझ्या ओळखीचा सोनार आहे.
अशी वर करून दाखवा उघडी. वर प्रसार हा. ओपन करा ते साखळी धरा. साखळी धरा खाली असू दे, असू दे, बस बस, बस, तेवढं दिसतं. किती रकमेची आहे सांगा.
चार चार लाखाचे.
पैसे चार लाखाची होती. त्यांना देताना काय दिलं सांगते?
सांगा की सगळं.
सांगा की तुम्ही.
देताना हेच दिलंय मला.
बेंटेक्स खोटं दिलं का खरं दिलंय?
आता परत मी सोनाराकडे गेलो, ज्यात चमक कसं मारतंय म्हणलं, म्हणून तो माझ्या परिचयातला सोनार आहे, त्याला नेऊन दाखवली मी.
हा.
ते म्हणला हे नकली आहे, असली नाही आहे. आणि त्यानं माझ्या ओळखीचा मित्रच आहे सोनार म्हणून.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.